संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
इतक्या दिवस बघायचो की आपण राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून काम करत असतो. काम करत असताना हे सगळी मंडळी आहेत मामा, ही सगळी मंडळी निष्ठेने परंपरेने कायम आपल्यासोबत राहिली. आम्ही बघितलं की आपलं आपल्याकडनं इथनं जेव्हा पांडुरंग बरोबर सुरुवातीला पक्ष सोडून गेले तेव्हा सगळ्या जणांनी सांगितलं, ताई पहिल्यांदा मीटिंग लावा आणि मीटिंग लावा आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना एकत्र ठेवा. आम्ही सगळ्यांना एकत्र केलं, सगळ्यांना एकत्र ठेवून आमची मीटिंग झाली. मीटिंग झाल्यानंतर सगळ्यांनी ठरवलं कोणी त्याच्याबरोबर जायचं नाही, कोणीच त्यांच्याबरोबर जायचं गेले नाही. त्यांच्याबरोबर गेले मोजकेच लोक गेले आणि त्यांचं सांगतात की आम्ही इतके लोक घेऊन गेलो. त्याच्यानंतर परत तिवरे साहेब गेले. तिवरे साहेब गेल्यानंतर पण सगळ्यांना असं वाटलं होतं की खूप मोठी पोकळी निर्माण होईल, पण तसं काहीच झालं नाही. तेव्हा देखील आपण बघितलं की सगळे हे जे लोक आहेत हे सगळे बोलले की आम्ही पक्षावर प्रेम करतो, आम्ही पवार साहेबांवर प्रेम करतो, त्यामुळे आम्ही पवार साहेबांचे नका निष्ठावंत कार्यकर्ते, त्यामुळे आम्ही कुठल्या इतर पक्षामध्ये आम्ही येणार नाही आणि कोणीही बीजेपीमध्ये गेलेलं नाहीये. त्यामुळे मला खरोखर या सगळ्यांचा खूप अभिमान वाटतो. परत आपण पांडुरंग बरोबरांना घेतलं, घेतल्यानंतर आता निवडणुकीसाठी ह्या सगळ्यांनी किती मेहनत घेतली असेल. मग जर समजा तुम्ही निवडणुकीसाठी मेहनत केलेल्या कार्यकर्त्यांची किंवा ज्या लोकांनी तुम्हाला मतदान केलेलं आहे या लोकांची जर तुम्ही किंमत ठेवत नसाल आणि ह्या लोकांना वाऱ्यावर सोडून कुठे निघून जातात प्रत्येक टायमाला, हे चुकीचं आहे. आणि मग जर या लोकांना असं वाऱ्यावर सोडून गेल्यानंतर या लोकांनी काय मनात विचार आणावा, मग त्यांना जर तसं बघितलं तर काहीच मान नाही. तुम्हाला तर आमदारकी दिली आणि यांनीच एकदा निवडून पण दिलेलं आहे त्यांना. म्हणजे ह्या लोकांनी त्या टायमाला बरोबर साहेब गेले म्हणून त्यांना एकदम एक भरपूर भरघोस मताने निवडून दिलेलं आहे. मग त्यांचा काय दोष आहे? मग त्यांना जर अशी तुम्ही वाऱ्यावर सोडून निघून जाता तर ही कुठली पद्धत आहे? त्यामुळे कार्यकर्त्यांनी ठरवलं की नाही, आता आपण सगळ्यांनी एक एकत्र राहायचं, एकत्र जिद्दीने राहायचं आणि सगळे एकत्र राहिले, निष्ठेने राहिले. ही सगळी मंडळी जरी वयस्कर असली तरी ही सगळी आपला आपला विभाग का अगदी काळजीपूर्वक सांभाळतात. कुठलंही इलेक्शन येऊ द्या, ग्रामपंचायत येऊ द्या, जिल्हा परिषद येऊ द्या, पंचायत समिती येऊ दे, या प्रत्येक निवडणुकीमध्ये मला तिकीट नाही मिळालं तरी पण माझ्या भागातला या माणसाला मिळाले तर मला याचं काम केलं पाहिजे म्हणून त्याच्या पाठीशी खंबीरपणे जातात. आता आताच याची निवडणूक झाली आपल्या लेनाड लेनाड पातकिर्डीची, त्यावेळेस देखील आपले सगळे सगळी मंडळी फिरत होती त्यांच्यासोबत. म्हणजे जे उमेदवार दिले ते त्या उमेदवार आपले ते तेव्हा चार उमेदवार आपले निवडून आले आपल्या महाविकास आघाडीचे, पण तरी देखील ते सगळे फिरत होते आणि प्रत्येक जण आम्हाला सांगत होता, ताई आपल्याला हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे. अविनाश आणि आम्ही तिथे जात होतो त्यांच्यासोबत, त्यांना जी सहकार्य करता येईल तेवढं आम्ही करायचा प्रयत्न करत होतो, पण तरी देखील आपले चार लोक निवडून आले. त्यांचं सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करते. या सगळ्या लोकांनी खूप वर्ष काम केलं. काम करत असताना बऱ्याच गोष्टींच्या अडचणी आल्या, बऱ्याच गोष्टींचा त्रास झाला, तरी देखील त्यांनी कधीही असं ठरवलं केलं नाही की आम्ही पक्ष सोडून जातो. मग आपण या सगळ्या लोकांना सांभाळलं पाहिजे, यांना अक्षरशः सोन्यासारखं जपलं पाहिजे, कारण ही सगळी ताकद आहे आपली. लोकसभेच्या वेळेस देखील तुम्हाला माहित नसेल पण ही लोक तुमच्या प्रत्येक गावागावात जाऊन फिरत होते. प्रत्येकाने सगळ्यांनी जीप केला होता प्रत्येक विभागातनं फिरत होते. एवढा समाजाचा दबाव येत होता तरी देखील सगळे लोक फिरत होते आणि सगळे लोक काम करत होते. त्यामुळे मला खरोखरच खूप अभिमान वाटतो या सगळ्या लोकांचा. आपण सगळ्यांनी बघितलं की आता अविनाशने आपल्याला सांगितलं की आपल्याला प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये एकच आता जिद्द ठेवली पाहिजे की सरकारकडनं ज्या चुका होतात, सरकारच्या पदाधिकाऱ्यांकडे ज्या चुका होतात किंवा आपल्याकडे ज्या अडचणी आहेत त्या अडचणीवर आवाज उठवला पाहिजे. आपण बघितलं आता शापूर मुरबाड रस्त्यासाठी आता काही लोकांचे चालत मेसेज याच्यावर ग्रुपवर की आपण शापूर मुरबाड रस्त्यासाठी आंदोलन करायचंय, तर हे आपण का नाही करत, आपल्या पक्षाच्या माध्यमातून का नाही होत, तर आपणच याच्यासाठी आंदोलन केलं पाहिजे. कारण त्या भागात राहणाऱ्या कार्यकर्त्यांना किती त्रास होत असेल. मी एक दोन तीन वेळा फेऱ्या मारल्या तिकडे तर माझी अक्षरशः मान कामातनं गेलेली. मग ही लोक रोज प्रवास करतात, कितीतरी लोक तिथे अक्षरशः मोटरसायकलवरून पडून मेलेली आहेत, म्हणजे कितीतरी महिला विधवा झालेल्या आहेत, कितीतरी मुलांचे मुलं पोरगी झालेली आहेत. आपण जर यासाठी अशा गोष्टींसाठी जर आवाज उठवला, आता आपल्याकडे बघितलं की आता मीटर बसवायला घेतलं, सगळ्यांनी आग्रह केल्यानंतर आम्ही वरिष्ठांकडे देखील नाव दिलं होतं. ते वरिष्ठांकडे नाव दिल्यानंतर निवडणुकीचं कारण मगाशी अविनाशने तुम्हाला या सगळ्या घटना सांगितल्या. मग पांडुरंग बरोबर आले, मग त्यांनी सांगितलं की नाही नाही आता सध्या राहू द्या, मला मुरबाड भागामध्ये मुरबाड सॉरी वाडा भागामध्ये अध्यक्षाचा उपयोग होईल म्हणून त्यांनी त्या अध्यक्षाला परत ठेवून घेतलं. अशा सगळ्या घटना होत राहिल्या आणि मग त्यामुळे उशीर झाला, उशीर झाला पण देर आहे पण दुरुस्त केला आपण. आपण मोगरे साहेबांना अध्यक्षपद दिलंय, मोगरे साहेब नक्कीच चांगलं काम करतील अशी मी अपेक्षा करते. तसंच आपण संतोष शिंदे यांना जिल्ह्यामध्ये, संतोष शिंदे जिल्ह्यामध्ये म्हणजे माझ्यासोबत फिरायला लागणार आहे तुम्हाला, आणि मी तुम्हाला घरात आराम करून देणार नाही, कारण मला माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे की मी आराम करणारी बाई नाही, मी पूर्ण जिल्हाभर फिरत असते, त्यामुळे तुम्हाला सगळ्या जिल्हाभर माझ्याबरोबर फिरायला लागणार आहे आणि पूर्ण जिल्हाभर आपल्याला कार्य करायचंय, काम करायचंय. आपले सगळे कार्यकर्ते चांगल्या निष्ठेने काम करतात. मामांच्या वतीने आपल्याला एक चांगला खासदार मिळालेला आहे. मामांनी आता मी कालच आजच सकाळी एक बातमी बघितली, मामांनी आपला देळखनचा तो ब्रिज आहे त्या ब्रिजची रेल्वेची परवानगी मिळवून आणली. खरोखर खूप चांगली गोष्ट झाली. खूप वर्षानुवर्ष आपण त्या ब्रिज करता सगळेजण भांडत राहिलो आणि तो ब्रिज मिळाला नाही. खरोखर मामा धन्यवाद, तुम्ही त्या ब्रिजसाठी प्रयत्न केले, कारण त्या बाजूला देखील जी लोक राहतात त्यांना रेल्वेच्या त्या ह्याच्यामध्ये फाटकामध्ये खूप वेळ थांबायला लागते आणि मग ते खूप वेळ थांबल्यामुळे बऱ्याचशा लोकांचं कधी इमर्जन्सी असते, काय असते, तिकडनं त्या चांद्याकडे यायला गेलं तर तो रस्ता देखील खूप खराब आहे. या तालुक्यातल्या तालुक्यातल्या या सगळ्या प्रश्नांना तुम्ही वाचा फोडलीत आणि तुम्ही त्यांना मंजुरी मिळवून आणली त्याबद्दल खरोखर मनापासून धन्यवाद मानते. आपण ज्या ज्या लोकांना पत्र दिलेले आहेत त्या त्या लोकांना ते ते लोक तर काम करतीलच, कारण त्यांना आता उत्साह आहे. पण ज्यांच्याकडे सध्या पद आहेत त्यांना माझी विनंती आहे की तुमच्याकडे जे पद आहे त्या पदाचा खरोखर उपयोग करा.
नुसतं पत्र घेऊन पद घेऊन उपयोग नाही. प्रत्येक सेलचे अध्यक्ष आहेत, प्रत्येक सेलच्या अध्यक्षांना मला फक्त एकच महिला सेलच दिसायचं काम करताना तालुक्यामध्ये, मग काय उपयोग आहे? बाकीच्यांना पदं दिली, प्रत्येक सेलचे अध्यक्ष दिले, मग त्यांनी त्यांच्या सेलच्या मिटिंगा नको का लावायला? बरोबर मिटिंगा वगैरे सगळ्या जिल्ह्या तालुक्यामध्ये झाल्या असतात प्रत्येक महिन्याला. प्रत्येक सेलच्या अध्यक्षांनी जर एक एक सेल महिन्याला एक एक मिटिंग लावली असती तरी झालं असतं. आपल्याकडे सामाजिक न्याय सेलचा अविनाश माझ्यासोबत असतात, त्यामुळे ते जिल्हाभर फिरतात. पण त्यांनी ते जिल्हाभर फिरतात तर तालुका अध्यक्षाची जबाबदारी आहे की त्यांनी तालुक्यामध्ये मिटिंग लावली पाहिजे. आपल्याकडे पडझड होते म्हणजे काय, आपण इलेक्शनमध्ये खच्ची होतो, इलेक्शनमध्ये खच्ची होतो, मग त्याला जबाबदार आपण स्वतः नको जबाबदारी घ्यायला. माझ्या तालुक्यातल्या जिल्हा परिषदचा एखादा पदाधिकारी पडला किंवा माझ्या तालुक्यातला आमदार पडला, माझ्या तालुक्यातला खासदार, तर मी जबाबदारी घ्यायला पाहिजे का माझ्या जिल्ह्यातल्या ह्या लोकांची जर हे झालेली, मग मी जबाबदारी घेतली पाहिजे. मग ही जबाबदारी कोणी घ्यायची? मग प्रत्येकाने आपली जबाबदारी समजून आपल्या पदाचं काम केलं पाहिजे. त्या कामामध्ये नक्कीच का तुम्ही सगळ्या सेल जर काम करायला लागले ना तर तालुक्यामध्ये ना जिल्ह्यामध्येच आपले सगळ्यांची आपलीच सत्ता येईल. त्यामुळे मी आपल्याला सगळ्यांना विनंतीची विनंती वजा हे सांगते की तुम्ही प्रत्येक सेलच्या अध्यक्षांनी पण काम केलं पाहिजे, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या मजबूत आहे हे आपण दाखवायचं. इतर पक्षाचे मिटिंगा झाल्या, मेळावे झाले, त्या मिटिंगांमध्ये मेळाव्यांमध्ये आता कोण जातात ते सांगतात मी राष्ट्रवादी संपवली. अरे राष्ट्रवादी संपवायला तुमच्या आजे पणजे वरून यायला लागते तेव्हा ती राष्ट्रवादी संपणार आहे. काय बोलतील म्हणजे त्यांना असं वाटतं की मी एकटा बाजूला गेलो म्हणजे सगळा पक्षच संपला, असं नसतंय. पक्षातला जो खालचा कार्यकर्ता आहे, जो तळागाळातला कार्यकर्ता आहे तो निष्ठेने राहतो. त्यामुळे तुम्ही सगळेजण आहात, तुम्ही सगळे आमची ताकद आहात. तुम्ही ताकद तुम्ही सगळे ताकदीने आमच्या पाठीशी उभे राहता म्हणून आम्ही आज मी मला जिल्हाध्यक्ष व्हायची संधी मिळाली. हे सगळे तुमच्या सगळ्यांच्या ताकदीमुळेच मिळाले. जेव्हा जेव्हा आपण मिटिंग लावल्या, जेव्हा जेव्हा मिटिंग घेतल्या त्यावेळेस प्रत्येकजण तुम्ही सगळे हजर राहिले. आणि म्हणून मला आज आव्हाड साहेबांना वाटलं की मला किंवा मामांना वाटलं मला अध्यक्ष जिल्हाध्यक्ष करा म्हणून त्यांनी मला जिल्हाध्यक्ष केलं. खरोखर माझ्या एवढ्या वर्षाच्या कामाची चीज झालं असं मला वाटायला लागलं, कारण हे एवढं मोठं पद माझ्या मला देऊन माझा खूप मोठा सन्मान केला पक्षाने. त्यामुळे मी पक्षाची, मामांची, आपले आव्हाड साहेब असतील, आपले जिल्हा प्रदेशाध्यक्ष असतील, या सगळ्यांचे आवाज पवार साहेबांचे, सुप्रिया त्यांचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते. जय.